कोण दिसत नाही.
खरं म्हणजे त्या दिवशी मी येणार होतो तिथं, पण इतर कार्यक्रम माझे होते आणि त्या दिवशी त्या कार्यक्रमामधून सगळं येता येता मला त्या ठिकाणी उशीर झाला आणि तोपर्यंत कार्यक्रम संपला होता. तर त्यामुळं मी त्या कार्यक्रमाला मी उपस्थिती राहणार होतो, पण आमच्या घरातली कोण त्या ठिकाणी तिथं आलं नाही, कारण माझी भाऊ तिथंच लग्न करून माघारी आलेले आहेत. त्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी खाऊ वाटप आणि पाणी पाण्याचं वाटप सुद्धा या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला यायचं नसतं किंवा कार्यक्रमाला टाळायचं असतं तर तेही आम्ही केलं नसतं. तर नक्कीच आमची भावना त्या ठिकाणी आहे की स्वर्गवासी संतोषरावांना आणि सूर्यवंशींना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची प्रामाणिकपणे आहे. परंतु माझी पत्रकार बंधूंना काही विनंती आहे की आपण म्हणजे तिथनं झाल्यानंतर दोन मिनिटात येणे उपस्थिती येणे अनुपस्थिती, कारण त्या ठिकाणी आमदार राजू खरे हेही मला वाटतं दवाखान्याच्या निमित्तानं बाहेर होते, तर त्यांच्यावरही त्या ठिकाणी आरोप करण्यात आले की असा आमदार तसा आमदार. तर पत्रकारांना सुद्धा माझी विनंती आहे, म्हणजे तुम्ही मला मान्य आहे की तुम्ही कोणाचं तरी काम करताय, पण त्या कामाच्या अधीन राहून तुम्ही हे विनाकारण आरोप प्रत्यारोप हे बघून करावं, ही विनंती या निमित्तानं आपल्याला करतो.
ठीक आहे, खरं तर पुढच्या कामासाठी तुम्हाला शुभेच्छा.